नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत मटण चॉप्स ही रेसिपी.
तर त्याच्यासाठी आपण मटनचे असे चॉप्स घेतलेत. तर ते आपण म्हणजे पाहिजे तसे मिळतात आपल्याला.
मिळतात आणि हे स्टार्टर आहे म्हणजे हा.
हा हा स्टार्टर्स आहे.
अच्छा, कारण जनरली मटणाचं स्टार्टर कधी नसतं, आपण चिकनचे स्टार्टर्स खातो, पण हे मटणाची एक अशी छान स्टार्टर्स आहेत चॉप्स फ्राय.
हो हो, हे अर्धा किलो आपण हो नसतं, हो चिकनचं वगैरे करतो. हो. तर ह्याच्यासाठी आपल्याला अगोदर Marination करावं लागेल.
मॅरिनेशन करून
तर हे अर्धा किलो आहेत, तर साधारण अर्धा किलोमध्ये हे सा एक दहा दहा ते बारा बसतात. तर त्याच्या हो एका म्हणजे ते अगदी हो हो असं हो.
म्हणजे थोडक्यात एका फॅमिलीला अगदी दोन दोन तीन तीन, कारण हा असा टेम्पटिंग पदार्थ आहे की तो भरपूर खाल्ला जातो. तर आता आपण Marination करूया त्याचं. एक टीस्पून आल्याची पेस्ट,
मटण म्हटलं की आलं, लसूण, कांदा <laughs> हे अगदी भरपूर प्रमाणात
भरपूर प्रमाणात. <laughs> एक टीस्पून लसूणची पेस्ट, क्रश्ड हिरवी मिरची दोन टीस्पून,
आणि आवडीनुसार आपल्या तिखट कमी जास्त अजून करू शकता.
म्हणजे त्याच्यामध्ये मिरचीचे तुकडे असे छान लागतात ना एकदम.
हो, छान लागतात ते.
अर्धा टीस्पून गरम मसाला
हा आपला घरी केलेलाच आहे.
हम्म
आपली जी जी रील आहे त्याच्यामध्ये आहे हा. हो.
त्याच्यामध्ये केलेला आहे. दोन टीस्पून लाल तिखट आणि एक टीस्पून मीठ,
आणि
दोन टेबलस्पून तेल.
तर हे सगळं आता आपण हाताने ह्याला Marination करून घेणार आहे, होणारच नाही.
हम्म त्याच्याशिवाय ते व्यवस्थित त्याला लागत नाही.
हां, तर शिजवून घेणार आहे, त्यामुळे फास्ट होतं हे पण.
आणि आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार का? हम्म
कारण असं वरती शिजायला मटणला जरा खूप वेळ लागतो ना.
वेळ लागतो. आणि Marination हे कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त भरपूर वेळ, म्हणजे कितीही ठेवलं तरी फ्रीज.
हो, भरपूर वेळ. हां, पण फ्रीजमध्ये ठेवायचं मग, पण बाहेर साधारण एक ता अर्धा ते एक तास बाहेर ठेवायचं.
हम्म एक तास.
हो, त्यात आपलं सगळं सगळीकडे लावून छान हाताने झालेलं आहे. अर्धा तास आपण मॅरिनेट व्हायला ठेवूया.
अर्धा तास झालेला आहे आपला मटण आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं आणि आता कुकरमध्ये शिजवून घेऊया.
करून ठेवलेलं आहे.
याच्यामध्ये काहीच घालणार नाही आपण, म्हणजे कारण तेल आपण ऑलरेडी त्याला लावलेलं आहे, त्यामुळे कुकर थोडासा तापला की आपण हे मॅरिनेटेड जे काही मटण आहे चॉप्स फ्राय ते आपण कुकरमध्ये घालूया.
हो, डायरेक्ट आता कुकरमध्ये घातलेलं आहे,
कारण आपण Marination करतानाच त्याच्यात तेल घातलंय भरपूर, त्यामुळे आता काही घालायची नाहीये.
सगळं घातलेलं आहे. आणि नंतर आपण हे तळून घ्यायचंय ना, फ्राय आहे त्यामुळं
हां, आणि पाणी पण आपण घालणार नाही आहोत, कारण गॅस सुरू केला की त्याच्यामध्ये थोडंसं मसाल्याचं पाणी सुटेल आणि तेवढं बास आहे त्याला शिजायला.
नाही. एक दोन मिनिटं आपण परतून घेऊया हे. आणि नंतर हो हाय फ्लेमवरती परतून घेऊया.
हाय फ्लेमवर
आणि त्याला जेवढं ते पाणी सुटतंय ना त्याच्यामध्ये ते छान होतं.
हम्म तेवढं
पण बारीक गॅसवरती आपण ह्याला दहा मिनिटं तरी ठेवावं लागेल. तर एकदम मटण म्हटलं की थोडं शिजायला जास्त वेळ लागतो.
हम्म वेळ लागतो.
दोन मिनिटं आपण परतले. आता आपण झाकण लावूया त्याला आणि त्याला जे सुटेल पाणी त्याच्यावरच ते शिजणार आहे, त्यामुळे आपण दहा मिनिटं बारीक गॅसवर ठेवू.
हो, हो झालंय आता कुकर थंड झालाय, छान हवा गेली.
म्हणजे त्याच्या त्याला ते पाणी जर सुटलं असेल तर ते आपण हाय फ्लेमवर आटवून घेऊया ना, किती हे झालं.
हो हो आठवून घ्यायचं घ्यायचं असते, सुटतंच पाणी त्याला.
हां बरोबर, कारण आपण त्याच्यामध्ये मॅरिनेशनला सगळं घातलंय ना, त्यामुळे ते स्वतःचं पाणी
हो घातलेलं आहे. आता हे आपण सगळं गॅस चालू करूया आणि हाय फ्लेमवरती सगळं ते ड्राय करून घेऊया.
हाय फ्लेमवर करून घ्या. ड्राय करून घ्यायचं.
हो तर हा
आणि तो ड्राय केल्यामुळे ते आलं लसूण पेस्ट वगैरे सगळं त्याला लागेल व्यवस्थित.
सगळं त्याला सगळं त्याला लागणार आहे. एक दोन मिनटं आपण हाय फ्लेमवरती केलं की ते होऊन जाईल छान.
हम्म.
सगळं आता हे पाणी आटून ना छान त्याला सगळं हा मसाला सगळा लागलाय, तेल पण सुटलंय छान आणि शिजलंय पण मटण छान.
हम्म. मसाला लागायला लागला त्याला छान. हम्म. हम्म.
तर छान आता हे ड्राय झालेलं आहे, सगळा मसाला त्याला लागलेला आहे.
हम्म.
तर आपण हे जरा थंड करायला ठेवूया.
हम्म. या प्लेटमध्ये काढून ठेवूया, म्हणजे मग लगेच थंड आणि थोडंसं ज्युसी पण राहिलं पाहिजे, अगदी पण ड्राय त्याला नाही करता.
हो थंड लगेच थंड. हो अगदी पण नाही ड्राय करायचं, हां नाही तर मग परत चिवटकडे जातं ना ते.
हां, आणि आता हे सगळं तेल सुटलेलं आहे त्याला.
तर आता चॉप्स आपले ना छान थंड पण झालेत आणि छान शिजलेत पण बघ अगदी एकदम छान.
हम्म. शिजलेत पण.
हां पीस तुटतोय, त्यामुळं आता आपण वरती कोटिंग करून घेऊया.
हम्म. आणि मग तळायचे आपल्याला कोटिंग करून, ते अंड्याचं कोटिंग करून घेऊया.
हां मग तळायचं आहे. तर आता आपण याला कोटिंग करून घेऊ. हां हे आपण दोन अंड्यातलं फक्त पांढरं घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण एक दोन हां टीस्पून आपण मैदा घालतोय.
हम्म, हम्म. मैदा. हम्म.
त्याला म्हणजे चांगलं कोटिंग छान येईल अगदी, म्हणजे त्याचा मसाला वगैरे चिटकून राहील त्याला चांगला.
कोटिंग येतं.
आणि हे दिसायसाठी फक्त आपण याच्यामध्ये लाल रंग टाकतोय किंवा लाल तिखट पूड जरी टाकली तरी चालेल थोडीशी ह्या रंगाची.
हम्म. रंगाची
हां म्हणजे रंगाच्या ऐवजी ते टाकलं तरी पण चालू शकेल.
चालेल, पण थोडंसं इथे रंगाचा वापर करूया.
हां छान हां करूया आपण, छान दिसतं.
आणि मग हे सगळं फेटून ह्याच्यावरती नुसतं घालायचं.
हां घालायचं. हो हो. तर हे छान असं फेटून झालेलं आहे आता.
हम्म.
तर आपण हे सगळं त्याच्यावरती ओतूया आणि सगळं हाताने छान लावून घेऊया त्याला.
हम्म.
आणि नंतर आपण ब्रेड क्रम्समध्ये हां बुडवतोय.
ब्रेड क्रम्स.
तर आपण हा घरीच ब्रेड क्रम्स करून ठेवलेला आहे.
आपल्याकडे जेव्हा काही आपण ब्रेड आणतो आणि काही वेळेला अशा एक चार पाच स्लाइस शिल्लक राहतात, तर अशा वेळेला मिक्सरमधून तो छान बारीक फिरवायचा आणि कढईमध्ये भाजून असा खमंग होईपर्यंत भाजायचा त्याला.
शिल्लक राहतात. हो
मग नंतर तो असा कुरकुरीत होत जातो.
आणि हा तुम्ही स्टोअर पण करू शकता, म्हणजे हा खूप दिवस टिकतो,
हो, खूप दिवस टिकतो तो, काही होत नाहीये. म्हणजे फ्रिजच्या बाहेर सुद्धा टिकतो तो.
बाहेर सुद्धा टिकतो किंवा हल्ली विकत सुद्धा मिळतो.
मिळतो, मिळतो.
ह्याला तुम्ही कॉर्नफ्लेक्स जरी लावलेत वरती कोटिंगला तरी सुद्धा छान लागतात.
हो, तरीही हो, तरी सुद्धा छान
आपण ब्रेड क्रम्स लावणार आहे, पण कॉर्नफ्लेक्स लावले तरी सुद्धा ते छान क्रंची असं होईल.
हे सगळं आपण अंड, मैदा आणि लाल रंग सगळं छान असं लावून घेतलेलं आहे सगळं आता.
हम्म, हम्म, लावून घेतलं म्हणजे त्याच्यावर एक असं कोट झालाय तयार आणि शिवाय ब्रेड क्रम्स आपण लावतोय.
हां, कोट तयार झालाय. ब्रेड क्रम्ब आपण लावणार आहे, त्यामुळे तो क्रंची पण होतोय ना जास्त.
हम्म, आणि तळून घ्यायचं.
हां.
तेल आपलं तापलेलं आहे, तर आता एक एक पीस जो आहे तो असा ब्रेड क्रम्समध्ये मी लावून घेते.
हो.
ते थोडक्यात घोळवायचं आहे फक्त, तो जस्ट फक्त क्रंची त्याला येण्यासाठी.
हो, घोळवून घ्यायचं चांगलं. हां. एकदम सगळे करून ठेवले आणि नंतर एकदम तळले तरी पण चालतील.
हम्म, चालते.
हो.
थोडंसं असं प्रेस करूया म्हणजे काय होईल, त्याला तो सुटणार नाहीये.
हां, म्हणजे तेलात ते सुटत नाहीये. आणि आपण हे तळताना ना हाय फ्लेमवरतीच तळतोय, कारण हे सगळं शिजलेलंच आहे ना आपलं, त्यामुळं हाय फ्लेम.
हम्म, ठीक आहे. असं सगळं लागलेलं आहे त्याला ब्रेड क्रम्स. आणि आता तळूया.
छान आहे. छान आता हे कुरकुरीत अगदी असं तळून झालेत.
हम्म, ठीक आहे. इथं आपण हात लावून जर बघितलं तर असं क्रंची लागतोच आहे तो असं छान.
हो, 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 तर एकदम क्रंची झालेत. हो.
तर आता अशाच पद्धतीनं आपण हे सगळे जे आपले चॉप्स आहेत त्याला ब्रेड क्रम्स लावून आपण हे तळून घेऊ.
तर आता आपले सगळे मटण चॉप्स तळून तयार आहेत.
हम्म, म्हणजे थोडक्यात
अगदी कुरकुरीत आणि हां, तयार आहेत अगदी.
खाण्यासाठीच तयार आहेत आता.
आणि थोडेसे हटके आहेत हे, कारण एरवी आपण स्टार्टर्स म्हणलं की सगळे चिकनचे चिकनचेच असतात, तर हे मटनचे आहेत अगदी.
हटके आहेत. हम्म, हम्म. मटणचं आहे.
तर मस्त झालेले आहेत, तुम्ही करून बघा. आणि <laughs>
इवन मला असं वाटतंय सुजाता की हे चॉप्स आहेत ते आपण जर मटणचा मसाला भाजला आणि त्याच्यामध्ये जर हे चॉप्स टाकले तर मटण सुकं जे आपण करतो त्याच्याऐवजी आपण चॉप्स मसाला हे पण करू शकतो.
हो, हो, हो. हो, हो. मटण चॉप्स हां.
म्हणजे त्याच्यातून आणखीन एक नवीन डिश तयार होते.
तयार होईल म्हणजे वेगळी एक हो.
तर फारच छान आहे खरं हे. तर थोडक्यात आपले आता चॉप्स खायला तयार आहेत. तर आज आपण ही मटणचे चॉप्स ही रेसिपी बघितली, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. मला खात्री आहे की ते इतकं दिसतानाच टेम्पटिंग दिसतंय, तर आम्हाला खात्री आहे तुम्ही करून बघाल आणि नक्की करून बघा. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.